पंढरपूर या ठिकाणी तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय पंढरपूर मार्फत P P R रोगाचे लसीकरण शेळ्या मेंढ्यांना करण्यात येत आहे. त्या या P P R हा रोग व्हायरल डिसीज असून विषाणूजन्य आजार आहे. याच्यामध्ये एकदा का हा आजार झाला तर नव्वद टक्के या ठिकाणी मृत्यू या कळपामध्ये होत असते. त्याच्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना असं एक आव्हान करतो मी की ही लसीकरण सर्वांनी करून घ्यावे. एकदा का ही लस टोचली तर तीन वर्षे या लसीचा परिणाम या जनावरांमध्ये दिसून येतो किंवा तीन वर्षापर्यंत ही लस परत टोचायची गरज पडत नाही. तसेच या खात्यामार्फत बऱ्याचशा योजना या आपण शेतकऱ्यांसाठी आयोजित केल्या आहेत किंवा शासनामार्फत दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे एन एल एम ही एक योजना आहे. ह्या योजनेमध्ये आपल्याला शंभर अधिक पाच शेळ्या किंवा मेंढ्या यामध्ये पन्नास टक्के अनुदान हे केंद्र सरकारमार्फत व पन्नास टक्के हा हिस्सा लाभार्थ्याचा राहतो. तसेच या ठिकाणी पोल्ट्रीच्या बाबतीतही शासनाची योजना आहेत. या ठिकाणी चाऱ्याच्या संदर्भात बी योजना येतात. बियाणं वाटप ह्या अशा विविध योजना या पशुसंवर्धन विभागामार्फत सर्व शेतकऱ्यासाठी राबविल्या जातात. तरी या ठिकाणी मी सर्वांना एक आवाहन करतो की या सर्व योजनांचा आपण लाभ घेऊन या आपल्या जनावरांचं चांगल्या प्रकारे योग्य व्यवस्थापन करावं आणि या योजनांचा लाभ घ्यावा.
येथे आपण P P R लसीकरण आयोजित केलेले आहे. सर्वप्रथम पशुपालकांचे तसेच ग्रामस्थांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी उत्स्फूर्तपणे आमच्याशी कॉन्टॅक्ट साधला आणि हे लसीकरणाचं आयोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर या P P R लसीकरण हे अतिशय शेळ्या मेंढ्यामध्ये महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जर एकदा जर त्या कळपामध्ये जर लागण झाली तर जवळपास नव्वद टक्केपर्यंत शेळ्यांची मृत्यू आढळते. तर त्यामुळे दरवर्षी या रोगाचं लसीकरण शेतकऱ्यांनी करून घ्यावं, मी अशी सर्व पशुपालकांना आवाहन करतो.